आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
हडपसर व वानवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागील अनेक दिवसांपासून घरफोडी व वाहन चोरी करून धुमाकूळ घालणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांना वानवडी पोलिसांच्या तपास पथकाने ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून पोलिसांनी तब्बल दोन लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे शहरातील वानवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत वारंवार घडणाऱ्या घरफोडी व वाहनचोरीच्या अनुषंगाने वानवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी चोरी वाहनचोरीचे गुन्हे उघडकीस आणून प्रभावी कारवाई करण्याच्या सूचना वरिष्ठांनी तपास पथकाच्या पोलिसांना दिल्या होत्या. सदर घटनेचा पोलीस तपास करीत असताना तपास पथकातील अधिकारी व अंमलदार हे तपास करताना पोलीस अंमलदार अमोल गायकवाड, यतीन भोसले व गोपी मदने यांना एका खबऱ्याकडून माहिती मिळाली. त्या मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने दोन विधिसंघर्षित बालकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. दरम्यान त्यांच्याकडे अधिक कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांच्या ताब्यातून दोन लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला तसेच त्यांनी हडपसर येथील दोन व वानवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत केलेले सहा गुन्हे केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. त्यामध्ये दोन घरफोडी चोरी, पाच वाहनचोरी व एक वॉन्टेड आरोपी असे गुन्हे उघडकीस आले आहेत. सदर विधिसंघर्षित बालकांना मुदतीत बाल न्याय मंडळ येरवडा पुणे यांच्या समक्ष हजर ठेवले आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वानवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पतंगे, पोलीस निरीक्षक गुन्हे गोविंद जाधव, तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक धनाजी टोणे, पोलीस अंमलदार दया शेगर, महेश गाढवे, अमोल पिलाणे, सरफराज देशमुख, अतुल गायकवाड, अमोल गायकवाड, विष्णू सुतार, यतीन भोसले, गोपाळ मदने, संदीप साळवे व सोमनाथ कांबळे या विशेष पथकाने केली आहे.